नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आज आली आहे उपवनला विठ्ठलांची मूर्ती बघायला. ते बघा, तिकडे विठ्ठलांची मूर्ती आहे. तर ही भव्य मूर्ती आपल्या ठाण्यामध्येच आहे. तर मी चला तुम्हाला दाखवते मूर्ती केवढी मोठी आहे आणि इकडे कसं यायचं ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तुम्हाला मी ही मूर्ती दाखवते.
ठाण्याच्या उपवन तलावाजवळ उभारण्यात आली आहे एकावन्न फूट उंचीची भव्य विठ्ठल मूर्ती. ठाणे रेल्वे स्टेशनला आल्यावर रिक्षा आपल्याला डायरेक्ट उपवन तलावाजवळ सोडतात. संपूर्ण उपवन परिसराला एक नवीनच आध्यात्मिक रूप मिळालं आहे. चला तर पाहूया इथलं सौंदर्य, वातावरण आणि भव्य मूर्तीची खासियत. उपवन तलाव हा ठाण्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. सकाळी आणि संध्याकाळी इथलं वातावरण अगदी शांत आणि सुंदर वाटतं. आणि आता या एकावन्न फूट उंचीच्या विठ्ठल मूर्तीमुळे या जागेचं आकर्षण आणखी वाढलं आहे. दिवसा सूर्यप्रकाशात आणि रात्री लाइटिंगमध्ये ही मूर्ती अप्रतिम दिसते. मूर्ती समोर येताच मनाला खूप शांतता जाणवते. संध्याकाळी इथे भेट दिली तर वातावरण अगदी भक्तिमय जाणवतं. तलावाकाठचा मार्ग, झाडांची सावली आणि प्रसन्न हवेचा अनुभव खूप छान वाटतो. काही लोक म्हणतात की मूर्ती आल्यापासून उपवनचा गाभा अजूनच पवित्र झाल्यासारखा वाटतो. तर मंडळी, ही होती ठाण्यातील उपवन तलाव आणि इथली भव्य एकावन्न फूट विठ्ठल मूर्ती. जर तुम्ही पण ठाण्यात राहत असाल किंवा जवळपास असाल तर एकदा नक्की इथे येऊन शांततेचा अनुभव घ्या.